नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची कथा आहे दानाची. सत्य आणि धर्म यांच्या मार्गावर चालणारे महाराज युधिष्ठिर यांनी इंद्रप्रस्थ नगरीची स्थापना केली आणि एक आदर्श दानशूर राजा म्हणून ते नावारूपास आले. त्यांच्या दरबारात जो कोणी जात असे तो कधीही रिकाम्या हाताने परत येत नसे. हळूहळू त्यांची कीर्ती सर्व दूर पसरत चालली होती. एकदा असेच दरबारात चर्चा ठ होत होती की या जगतात सर्वात मोठा दानी कोण आहे? सर्वजण एकसुरात वदले, महाराज, आपणच सर्वात मोठे दानी आहात. पण याच दरबारात सर्व जगताला संचालित करणारे मधुसूदन देखील बसले होते. ते म्हणाले, महाराज, आपण दानी आहातच आणि महान आहात, पण तुमच्याहूनही एक दानी या पृथ्वी तलावर आहे जो तुमच्या तुलनेत थोडे जास्त आहे. सर्वजण चकित झाले. युधिष्ठिराने विचारले, ती दानशूर व्यक्ती कोण आहे? श्रीकृष्ण म्हणाले, कर्ण. आता युधिष्ठिर म्हणाले, द्वारकाधीश, तुमचा प्रत्येक शब्द आमच्यासाठी प्रमाण आहे. तुम्ही म्हणत असाल त्यात तथ्य असेल देखील, पण आम्हाला असे वाटत नाही की कर्णाच्या तुलनेमध्ये दानामध्ये आम्ही कुठे कमी पडले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, महाराज, थोडा धीर धरा. या जगात प्रत्येक गोष्टीची परीक्षा होतेच. तुमचे दान आणि कृष्णाचे आणि कर्णाचे दान यात देखील परीक्षा घेतली जाईल. आणि तसेच घडले. काही दिवसातच राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सगळीकडे पाणीच पाणी झाले, दलदल झाली, लोकांचे खाण्यापिण्याचे हाल झाले. आणि अशाच एके संध्याकाळी युधिष्ठिर दरबारात बसले होते तेव्हा एक साधू महाराज तिथे आले. युधिष्ठिराने उभे राहून त्यांना प्रणाम केला आणि म्हणाले, मुनिवर, आपल्या येण्याचे काय प्रयोजन? आम्ही आपली काय सेवा करू? तेव्हा साधू म्हणाले, राजन, तुम्ही आमची काय सेवा करणार? आम्ही तर या संसाराच्या मोहपाशातून पूर्णपणे मुक्त झालेलो आहोत. पण युधिष्ठिर म्हणाले, आमच्या दरबारातून दान घेतल्याशिवाय कोणीही परत जात नाही, तेव्हा तुम्ही काहीतरी दान मागा. साधू महाराजांनी विचार केला आणि मग ते म्हणाले, आम्ही एक यज्ञ करणार आहोत. जंगलात आमची कुटी आहे, पण यज्ञासाठी चं चंदनाच्या समिधा हवेत असे आमचे अनुष्ठान आहे. तेव्हा चंदनाची काही सुकी लाकडे तुम्ही आम्हाला द्या.
युधिष्ठिर म्हणाले, एवढी छोटी गोष्ट मागितली? मग आपल्या सेवकांना त्यांनी आज्ञा केली की चंदनाच्या लाकडांची ताबडतोब व्यवस्था करा आणि मुनिवरांना द्या. थोड्याच वेळात सेवक परत आले आणि राजाला म्हणाले, प्रभू, राज्यात चार महिने मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे कुठेही चंदनाची सुकी लाकडे उपलब्ध नाही. राजा युधिष्ठिराला परिस्थितीचा अंदाज आला. त्यांनी सांगितले की आपल्या महालात काही लाकडे असतील तर त्यातली काही लाकडे काढून मुनिवरांना द्या. पण असे कळले की महालातील देखील चंदनाच्या लाकडांचा साठा संपला आहे. युधिष्ठिराने मग मुनिवरांची क्षमा मागितली. म्हणाले, मुनिवर, आज आम्ही आपल्याला आपण मागितलेले दान काही देऊ शकत नाही. साधू म्हणाले, काय राजन, काही हरकत नाही, आम्ही दानाच्या अपेक्षेने आलेलोच नव्हतो. पण मग दरबारात बसलेले मधुसूदन म्हणाले की मुनिवर, येथून पुढे काही अंतरावर अजून एक दानशूर व्यक्ती राहते, त्यांचे नाव कर्ण आहे आणि तुमची मागणी कदाचित ते पूर्ण करू शकतील. साधू महाराज म्हणाले, हो, आम्ही देखील त्यांच्याबद्दल बरेच काही ऐकले आहे. युधिष्ठिराने जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांच्या मनात शंका उत्पन्न झाली. ते कृष्णाला म्हणाले, द्वारकाधीश, तुम्ही तर त्यांना सांगून बसलात, पण पूर्ण नगरामध्ये चार महिने मुसळधार पाऊस पडतोय, तर कर्ण तरी देखील कुठून आणणार ही सुकी लाकडे? पण मग म्हणाले, जरा आपण बघूया तरी या कर्णाची दानशूरता. मग दोघेही वेषांतर करून मुनिवरांच्या पाठोपाठ कर्णाच्या दरबारात गेले. इकडे साधू महाराजांनी कर्णाकडे लाकडांची मागणी केली आणि कर्णाने सेवकांना आज्ञा दिली. सेवक परत आले आणि सांगितले की सुकी लाकडे कुठेही उपलब्ध नाही. जी अवस्था युधिष्ठिराची तीच अवस्था कर्णाची देखील. साधू महाराज म्हणाले, काही हरकत नाही, आम्ही काही दानाच्या अपेक्षेने आलेलोच नव्हतो. कर्ण उठून उभा राहिला. म्हणाला, कर्णाच्या दरबारातून आजवर कोणीही रिकाम्या हाताने परत गेलेले नाही. एक वेळ सूर्य उगवणार नाही हे संभव होईल, पण कर्णाच्या दरबारातून रिकाम्या हाताने असंभव. या पृथ्वीवर जर चंदनाचे एक देखील सुके लाकूड आम्हाला मिळाले तर कर्ण या यज्ञासाठी ते तुम्हाला अर्पित करेल. आणि तेवढ्यात कर्णाला एक कल्पना सुचली. त्यांनी त्यांच्या सेवकांना सांगितले, आमच्या शयनकक्षातील खांब आणि छत हे चंदनाच्या लाकडांनी सुशोभित केलेले आहे. जेव्हा आम्ही तिथे झोपतो तेव्हा त्याचा मंद सुवास आम्हाला आल्हाददायी आनंद देतो. आत्ताच्या आत्ता शयनकक्षातील सारे खांब आणि दरवाजे तोडून त्याची लाकडे या ऋषीमुनींना अर्पित करा.
जेणेकरून ते त्यांचा यज्ञ पुरा करू शकतील. मग श्रीकृष्ण मग कर्णाचा शयनकक्ष उद्ध्वस्त करण्यात आला आणि ती लाकडे मुनिवरांना अर्पित करण्यात आली. इथे वेषांतर करून उभे असलेल्या श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले, महाराज, आपल्या दरवाजातील आपल्या महालातील दरवाजे आणि खिडक्या हे देखील चंदनाचेच आहेत ना? पण आपल्याकडे ती दृष्टी आणि मन नाही जे कर्णाकडे आहे. युधिष्ठिराने देखील मग मोठ्या मनाने मान्य केले की सर्वात मोठा दानी हा कर्णच आहे. या कथेचे सार हे आहे की सगळ्यात मोठे दान ते नाही जे आपण सहजपणे देऊ शकतो. आपल्या घरातील कित्येक वेळा नको असलेल्या अनावश्यक गोष्टी आपण नोकरांना दान देतो, ते काही दान नाही. जी गोष्ट आपल्याला देखील आवश्यक आहे पण ती जेव्हा आपण दुसऱ्याची गरज प्राथमिक समजून त्याला दान करतो ते खरे दान. स्वतःची सुविधा असुविधेत बदलून जे दान दिले जाते तेव्हाच तुम्ही दानवीर म्हणून समजले जाऊ शकता. तर आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या गोटी गोष्टीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.